नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण ब्रह्मचारी महाराज यांची सगळी कथा ऐकली. ब्रह्मचारी महाराज म्हणजे स्वतः खुद्द नानासाहेब पेशवे होते, याचाही उलगडा आपण करून घेतला. आणि पानेट येथे ते काशी विश्वेश्वराचं लिंग त्यांना, शिवलिंग त्यांना मिळालं आणि मग त्या मठामध्ये त्यांनी मारुतीरामांची स्थापना केली. आणि त्यांनी सांगितलं त्यांचं जे काही कार्य झालं, मधल्या काळामध्ये त्यांची अक्कलकोटला गजानन महाराजांचा त्यांचा संबंध आला. या दोघांची बऱ्याच वेळा भेट पानेटला जाऊन स्वतः महाराज घेत असत आणि या दोघांची अनेक गूढ अशा विषयांवर चर्चा सुद्धा होत असते. एकदा सोमवती अमावस्याला त्यांची भेट झाली आणि चिलीम ओढताना महाराजांनी चिलीम पालथी केली आणि मग त्यानंतर ब्रह्मचारी समजले की आता आपल्याला हे शेवटचे दिवस आहेत, देह सोडायचा आहे. आणि मग त्यांनी समाधी घेतली. अनेक विस्तृत कथा आपण त्यावेळी ऐकली त्यांची. आता आपण आज अजून त्याच्या पुढे जाणार आहोत. मी मिलिंदरावांना विनंती करतो की त्यांनी आजचा भाग सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. तर काकांनी सांगितलं तशा त्या पद्धतीने आपण काल म्हणजे कालच्या मागच्या काही भागामध्ये ब्रह्मचारी महाराजांची कथा ऐकली, नानासाहेब पेशवे. तर त्या कथेमध्ये एके ठिकाणी असा उल्लेख आलेला आहे की सांगताना तुमच्या लक्षात असेल तर बघा प्रेक्षक मंडळी, की नानासाहेब पेशवे काही काळ म्हणजे हे ब्रह्मचारी महाराज मलकापूर येथे विष्णुसा सावजी यांच्या घरी काही काळ वास्तव्यास होते मलकापूर. तर ते विष्णुसा सावजी कोण आणि त्यांचं आणि काय ह्या सतराव्या अध्यायातल्या कथेशी त्यांचा काय संबंध आहे, कारण आज आपल्याला सतराव्या अध्यायात ती कथा बघायची आहे. तीन कथा आहेत या अध्यायात, तीन का चार कथा, तर त्या तिन्ही चारी कथा आपण जमतील तर आजच पूर्ण करूया, नाहीतर पुढच्या भागामध्ये तसं होईल तसं. पण ह्या विष्णुसा सावजी यांची ह्या कथेमध्ये जे नाव आहे त्यांचा आणि महाराजांचा काय संबंध होता गजानन महाराजांचा, तर विष्णुसा सावजींबद्दल आपण थोडंसं इथे जाणून घेऊया की मलकापूर हे गाव मुंबई नागपूर रेल्वे लाईनवरती शेगावच्या पश्चिमेला बहात्तर किलोमीटर अंतरावरती आहे. हे तालुक्याचं ठिकाण असून येथे फार मोठी बाजारपेठ पण आहे. हे गाव ऐतिहासिक दृष्ट्या खूप महत्वाचं असून या गावाबाबत साडेपाचशे वर्षापूर्वीपासूनचे उल्लेख सापडतात.
संदर्भ सापडतात. मलकापूर येथे महाराजांचे एकनिष्ठ भक्त विष्णुसा बाळकृष्णसा सावजी असंच त्यांचं नाव आहे, विष्णुसा बाळकृष्णसा सावजी आणि उपनाव महाजन. विष्णुसा बाळकृष्णसा सावजी महाजन असं म्हणायला हरकत नाही. ते राहत होते. त्या काळी हे गृहस्थ म्हणजे हे विष्णुसा सावजी अतिशय वैभव संपन्न, म्हणजे करोडपती म्हणायला हरकत नाही. त्यांचं घराणंच मुळी वैभव संपन्न होतं. त्या घराण्यामध्ये पिढीजात चालत आलेली ही सगळी धनदौलत संपत्ती होती. ती उत्तरोत्तर प्रत्येक पिढीने वृद्धिंगतच केलेली होती. आणि मग सर्व सुखसोयींनी युक्त असं त्यांचं निवासस्थान म्हणजे फार मोठा वाडाच होता विष्णुसा सावजींचा. आणि तिथं मग काय वैभव, अमाप संपत्ती या कशाला काही कमीच नव्हतं. असं असून सुद्धा विष्णुसा सावजींचा मुळातला स्वभाव इतका काही सात्विक होता की त्यांना हे घराण्याचं वैभव, फार मोठी परंपरा आणि आपल्याकडे आता अक्षरशः लक्ष्मी पाणी भरते अशी अवस्था आहे, इतकं वैभव ओसंडून वाहतंय, तरी सुद्धा या विष्णुसा सावजींना त्याचा जराही अहंकार नव्हता, अजिबातच नव्हता. आणि अनंत जन्मांची पुण्याई असली पाहिजे, त्यामुळेच त्यांच्या मनामध्ये संत प्रेम रुजलेलं होतं. धार्मिक वृत्ती, सरळ साधा स्वभाव आणि धर्मकार्यात रुची असूनही संतांविषयी मनामध्ये खूप आदर होता. म्हणजे एकीकडे कर्मकांड पण ते करत असत, भरपूर यज्ञयाग असतील, महापूजा असतील, घरातलं रोजचं काही व्रतवैकल्य असेल, अनुष्ठानं असतील, हे सगळं होतं. कर्मकांडामध्ये त्यांचा जीव रमतही होता, पण त्याच वेळेला त्यांना सर्व संग परित्याग केलेले निसंग असे जे संत होते त्यांचंही फार प्रेम होतं त्यांच्याविषयी. त्यांना देशाविषयी फार प्रेम होतं. म्हणजे तिथे कुठेतरी असं आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपला देश हा पारतंत्र्यात आहे, हे त्यांनाही कुठेतरी खटकत होतं. आपली भूमी स्वतंत्र झाली पाहिजे असंही त्यांच्या मनामध्ये येत होतं. पण त्यासाठी ते स्वतः काही स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरले नाहीत. पण ह्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना किंवा स्वातंत्र्य सैनिक नाही म्हणतात, क्रांतिकारकांना आपण म्हणू, तर ह्या सगळ्या क्रांतिकारकांना किंवा त्यांच्या फौज फाट्याला आर्थिक बळ पुरवायचं काम हे विष्णुसा सावजी करत असत. वेळ प्रसंगी ही मंडळी जेव्हा भूमिगत होत असत, अंडरग्राऊंड, तेव्हा आपल्या वाड्यामध्ये गुप्तपणे त्यांना ठेवून घ्यायचं, त्यांच्या संपूर्ण भोजनासकट त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेची बडदास्त ठेवायची आणि कोणासही थांग पत्ता लागू द्यायचा नाही की आपल्या वाड्यामध्ये अशी भूमिगत मंडळी राहत आहे. तर हे असं छुपं त्यांचं हे सगळं कार्य चालू होतं राष्ट्रासाठी. त्यांना देशाचं प्रेम फारच होतं आणि इंग्रजांबद्दल त्यांना अतिशय मनास मनस्वी तिटकारा होता.
आता नानासाहेब पेशवे म्हणजेच ब्रह्मचारी महाराज भूमिगत असताना कैक दिवस विष्णुसा सावजींच्या घरी मुक्कामाला होते, पण कोणालाही कधीही कळलं नाही की हे क्रांतिकारक आहेत किंवा नानासाहेब पेशवे आहेत, हे कधीच कोणाला कळलं नाही. दिनांक सहा मे एकोणीसशे आठ रोजी लोकमान्य टिळक आणि दादासाहेब खापर्डे म्हणजे गणेश श्रीकृष्ण खापर्डे, आपण बघितले की ते प्रख्यात वकील होते वऱ्हाडातले, आणि दादासाहेब खापर्डे आणि लोकमान्य टिळक हे एकमेकांचे घनिष्ठ स्नेही होते. ह्या दोघांनीही विष्णुसा सावजींकडे एकदा दोघंही आलेले होते आणि तिथेही लोकमान्य टिळक आणि दादासाहेब खापर्डे यांचं यथोचित स्वागत या विष्णुसा सावजींनी केलं आणि त्यांना अर्थातच टिळकांना जे काही राष्ट्रकार्यासाठी जी काही मदत हवी होती तीही त्यांनी पुरवली. या सगळ्याची नोंद दादासाहेब खापर्डे यांच्या रोजनिशीमध्ये सापडते. त्या काळी लोकांकडे कुठले असे काही डिव्हाइस नव्हते, फाईल सेव्ह करून ठेवा, अमकं करा तमकं कराही नव्हतं. पण अनेकांना ही सवय होती की बारीक सारीक नोंदी सुद्धा रोजनिशीमध्ये, म्हणजे आपण आजकाल ज्याला डायरी म्हणतो त्या डायरीमध्ये ते लिहून ठेवायचं, म्हणजे एका वहीमध्ये अशा घरोघरी कितीतरी नोंदी अनेकांनी करून ठेवल्या आहेत. मग ते फार मोठे उच्च पदस्थ लोक असू देत नाही तर सर्वसामान्य लोक असू देत. इतिहास इतिहास म्हणतात त्याला, त्या इतिहासाला माहितीचा जो खजिना सापडतो ना, तो अशा अधिकृत अनधिकृत नोंदीमधनं सापडतो. अधिकृत नोंद म्हणजे सरकार दरबारची समजली जाते, अनधिकृत नोंदी म्हणजे आपल्या घरोघरी ज्या काही दस्तावेज सापडतात. अनेक घराण्यांमध्ये ती पद्धत आहे की अनेक पिढ्यांपूर्वीचे दस्तावेज लिहिलेले सापडतात, त्याच्यामध्ये अनेक नोंदी आहेत. इतिहासाचा त्याच्यामध्ये पटच जणू काही उलगडलेला असतो, सामाजिक सामाजिक परिस्थिती वगैरे वगैरे त्या काळची. तर विष्णुसा सावजींना हे असे राष्ट्रप्रेमी पुरुष सतत भेटत असत, त्यांच्या भेटीगाठी होत असत आणि त्या सगळ्यांना माहिती होतं की यांच्या मनामध्ये देशभक्ती आहे आणि ते देशप्रेमाने भारलेले आहेत आणि क्रांतिकारकांना मदत करतात. लोकमान्य टिळक सुद्धा याच उद्देशाने त्यांच्याकडे दादासाहेब खापर्ड्यांबरोबर आलेले असावे. विष्णुसा सावजींकडे गजानन महाराज अनेक वेळेला आलेले आहेत मलकापूरला.
श्री महाराजांना वारंवार आपल्या घरी आणून त्यांचं यथोचित पूजन अर्चन करून त्यांना उत्तम आसन प्रदान करून त्यांचा यथोचित आदर सत्कार सन्मान करण्याचा विष्णुसा सावजींना जणू काही छंदच होता. त्यांना महाराजांप्रती अतिशय प्रेम होतं, निष्ठा होती, आस्था होती, श्रद्धा होती, भक्ती होती आणि प्रीती होती. एकूणातच समकालीन त्यावेळेला त्यांच्या आसपास त्यांना माहिती असलेले जे संत होते त्या सगळ्यांच्यावर त्यांची निष्ठा होती. आणि मग महाराज जेव्हा गजानन महाराज जेव्हा विष्णुसा सावजींच्या वाड्यावरती येत असत त्यावेळेला महाराजांची तर यथोचित महापूजा ते करतच असत, पण त्या निमित्ताने ते समाराधना करत असत. त्यावेळेला त्याला भंडारा आपण म्हटलं तर जेवणाच्या पंक्तीच्या पंक्ती उठत असत. त्यावेळेला महाराजां आल्याप्रित्यर्थ तो उत्सवच जणू काही त्यांना वाटायचा. आणि मग त्यांना कमी काहीच नव्हतं. मग पंचपक्वान्नाच्या पंक्ती सुद्धा उठत असत त्यावेळेला. असे त्यांचा स्वभाव होता, उदार होता आणि त्यांना फार प्रीती होती महाराजांबरोबर, महाराजांच्या विषयी. आणि मग गजानन महाराजांप्रमाणेच न्हावा म्हणजे धार कल्याणचे जे रंगनाथ महाराज होते, आपण त्यांचं चरित्र मागे पाहिलं, त्या रंगनाथ महाराजांवरती सुद्धा यांचा विष्णुसा सावजींचा विशेष लोभ होता. एकदा त्यांच्या मनात आलं, आता श्रीमंताच्या म्हणजे आपण म्हणू ना त्या वैभव संपन्न माणसाच्या मनात आल्यानंतर ती गोष्ट झालीच पाहिजे हे साधारण तत्व असतं बारीक सारीक श्रीमंतांच्या बाबतीतलं, की नाही माझ्या मनात इच्छा आली बरं, त्यासाठी पैसा अडका सगळी व्यवस्था ही चोख होणार आहे, कारण स्वतःकडेच अमाप संपत्ती आहे. तर त्या पद्धतीने त्यांना त्या प्रत्येक गोष्टी व्हाव्या अशा वाटायच्या. तर त्यांच्या मनात त्यावेळेला काय आलं की धार कल्याणचे जे रंगनाथ महाराज आहेत ते आणि शेगावच्या गजानन महाराजांना एकाच वेळेला एकत्रितरित्या मलकापूरला आपल्या वाड्यावरती घेऊन यायचं आणि त्या दोघांचा इथे संत समागम आणि आपल्याला त्यामुळे संत समागम होईल, सहवास होईल, अनेकांना त्याचा लाभ होईल असं त्यांच्या काहीतरी मनामध्ये घेतलं आणि त्या पद्धतीने ते कार्यवाही करायला त्यांनी सुरुवात केली. आणि मग झालं असं की ह्या दोन संतांच्या आगमनाप्रित्यर्थ त्यांनी जो सगळा थाटमाट उभा केला घरामध्ये, त्यांच्या वाड्या, वाडा म्हणजे काय चौसोपी केवढा तरी प्रचंड मोठा वाडा. मग नोकर चाकर कामाला लागले, आगत स्वागताची जय्यत तयारी झाली, हंड्या झुमरं जणू काही दिवाळी आहे अशा संद अशा स्वरूपामध्ये त्यांनी वाडा सजवला सगळा. आणि मग ह्या दोन संतांना बोलवण्यासाठी, आमंत्रण करण्यासाठी त्यांनी माणसं धाडली, काही धार कल्याणला धाडली, काही शेगावला धाडली. त्यांना सांगितलं आमंत्रण कराच, पण येताना ह्या दोन्ही विभूतींना स्वतः बरोबर घेऊन या.
आता त्यावेळेला असं झालं की हे शेगावला काही मंडळी गेले, धार कल्याणला गेले म्हणजे न्हावा येथे, पण त्या कोणालाही ह्या दोन्ही संतांनी विभूतींनी नकार दिला नाही, चटकन होकार दिला की हो आम्ही येतो तुमच्याबरोबर मलकापूरला. आणि मग <clears throat> शेगावहून गजानन महाराज आणि धार कल्याणहून रंगनाथ महाराज मलकापुरात येते येते झाले. आणि मग झालं असं की धार कल्याणचे जे रंगनाथ महाराज होते त्यांनी काय केलं, त्यांनी निरोप पाठवला की आम्ही आलोय तुमच्या आमंत्रणाप्रमाणे, विष्णू सावजींना निरोप पाठवला, पण आम्ही तुमच्या वाड्यामध्ये वास्तव्य करणार नाही, आम्ही वाड्याबाहेर छावणी करून राहू. आता छावणी म्हणजे काय, तर तात्पुरती काय म्हणतात छप्पर उभारून, मग ते तंबू असतील किंवा काय असेल किंवा जे काय असेल ते तट्ट्याचं छप्पर असेल, अशी ती छावणी त्यांनी त्यांच्यासाठी निर्माण केली रंगनाथ महाराजांनी विष्णुसा सावजींच्या वाड्याच्या बाहेर मोकळ्या पटांगणामध्ये. आणि मग त्यांच्याबरोबर त्यांचे सगळे शिष्य रंगनाथ महाराजांचे, आणखीन कोणी सेवेकरी, असे सगळे त्या छावणी करून राहिले तिथे. आणि गजानन महाराज आले, ते आले ते थेट विष्णुसा सावजींच्या वाड्यामध्ये राहायला गेले. आता ह्याच्या आधी आपण उलट प्रकार बघितलेला आहे की महाराज म्हणायचे की आम्हाला तुमच्या सांसारिक माणसांच्या घराचा काही लोभ नाही, पण इथं झालं उलट, महाराज वाड्यामध्ये आणि जे रंगनाथ महाराज होते त्यांना हे असं काही पथ्य पाणी नव्हतं की मी तुमच्या घरी राहणार नाही, हे नाही, त्यांनी ते मात्र बाहेर छावणी करून. तर आता ही संतांची लीला नेमकी काय आहे हे आपल्याला समजून येत नाही. आणि मग काय झालं की हे सगळं असं झालं आणि विष्णुसा सावजींना आनंद झाला की ठीक आहे, संतांची मर्जी, त्यांना छावणी करून राहायचंय तर ते राहत आहेत. मग तिथेही त्यांचं व्यवस्थित सगळं नीट यथासांग लागी लागावं म्हणून त्यांनी तिथेही त्यांचे नोकर चाकर धाडून त्या छावणीमध्ये उत्तम व्यवस्थेचं निर्माण केलं. आणि महाराष्ट्र वाड्यामध्ये होतेच, म्हणजे महाराजांच्या सेवेत दरवेळेप्रमाणे काहीच कमी नव्हतं. आणि मग वाड्यामध्ये दुसऱ्या दिवशी त्यांनी अतिशय थाटामाटामध्ये, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला ही मंडळी आलेली, दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी अतिशय थाटामाटामध्ये या दोन्ही संतांचं त्यांच्या वाड्यामध्ये पूजन केलं, फार मोठा आदर सत्कार केला, त्यांच्या इतमामाला साजेल असं सगळा श्रीमंती थाटाचा तो सगळा आदर सत्कार होता. मग महानैवेद्याचं आयोजन केलेलं होतं. पुन्हा पंक्तीच्या पंक्ती उठल्या, महाराज आणि रंगनाथ महाराज हे दोघंही तिथे त्या पंक्तीमध्ये जेवले.
आणि त्यावेळेला सुद्धा हे दोन संत एकमेकाकडे त्या दोन्ही संतांनी बघितलं सुद्धा नाही की कोण तुम्ही कोण आम्ही, काही संबंधच नाही. कोणीतरी एक अनोळखी माणूस आलाय अशा पद्धतीने ह्या दोन संतांचं वागणं तेव्हा सुरू होतं. यथावकाश भोजन आवरल्यानंतर, भोजन झाल्यानंतर रंगनाथ महाराज पुन्हा छावणीमध्ये आले. तो दिवस तसाच गेला. मग त्या दिवशी विष्णुसांनी कीर्तन प्रवचनाचे सगळे धामधूम सगळी निर्माण केली. मग ते भजनी मंडळी होती, कीर्तन झालं, प्रवचन झालं, सगळा सत्संग चालू होता ना. संतांचा मेळाच जणू जमलाय, संत आलेले आहेत, दोन विभूती आलेल्या आहेत, गजानन महाराज आणि धार कल्याणचे रंगनाथ महाराज. मग तो दिवस तसा गेल्यानंतर <clears throat> काय झालं की दुसऱ्या दिवशी सकाळी मग रंगनाथ महाराजांनी अक्षरशः कोरी करकरीत वस्त्र, राजेश्वर्याची वस्त्र परिधान केली, थाटमाट केला खूप. आणि रंगनाथ महाराज वाड्यामध्ये आले तेव्हा त्यांच्या हातामध्ये भरगच्च असा मोठा हार होता आणि तुरे, हार तुरे म्हणतात तसा पुष्पगुच्छ, तुरे म्हणजे पुष्पगुच्छ, असं ते घेऊन विष्णुसांच्या वाड्यामध्ये आले. आणि गजानन महाराज जिथे ज्या आसनावरती बसले होते त्या तिथे जाऊन रंगनाथ महाराजांनी गजानन महाराजांच्या गळ्यामध्ये तो गेंदेबाज घवघवीत असा सुगंधी फुलांचा घमघमता हार घातला आणि त्यांच्या हातामध्ये तो पुष्पगुच्छ दिला. महाराजांनी त्याचा स्वीकार केला. तर हे सगळं झालं तरी सुद्धा दोघांमध्ये काहीही बोलणं झालं नाही. तुम्ही आमच्या गळ्यात हार घातला म्हणून काहीतरी हसायचं, प्रशंसा कर, काहीच नाही, चेहऱ्यावर कोणते भावच नाहीत. मग तेव्हा आपण म्हणू शकतो ना की माऊलींच्या भाषेत की काय, मुकेपणाचे बोलणे ज्याचे तोची जाणे, अनुभवाची या खुणे अनुभवी जाणे, असा हा मूक संवाद होता. हे खरं शब्दांच्या पलीकडचं वास्तव होतं. आणि शब्द हे फक्त मनुष्याला आधारभूत असतात संवाद साधण्यासाठी. पण जिथे शब्द ब्रह्मच मुळी खुंटलेला आहे, शब्द ब्रह्मच मुळी कुठेतरी त्या ब्रह्मामध्ये लीन झालेला आहे, तिथे बोलायचं तरी काय? विभूतीने विभूतीला जाणलंय, आत्मज्योतीने आत्मज्योतीना जाणलंय, शून्याने शून्याला जाणलंय, पूर्णाने पूर्णाला जाणलंय. भाषण करायची गरज काय? पूर्णाने पूर्णाचा सत्कार केलाय की गळ्यात हार घातलेला आहे आणि तो मान तुकवून त्यांनी फक्त स्वीकार केलाय, याच्या पलीकडे काहीही बोलणं नाही.
मग रंगनाथ महाराज पुन्हा छावणीमध्ये परतले. हे सगळं करून एवढंच हार घालण्यापुरतेच ते आले होते आतमध्ये आणि ते छावणीत राहिले, महाराज वाड्यामध्ये राहिले. आणि तेव्हा हे जेव्हा हार घालण्याचा प्रसंग झाला तेव्हा वाडा अक्षरशः माणसांनी फुलून गेला होता. तेव्हा त्या तिथे जमलेल्या एकूण एक व्यक्तीने या दोन्ही संतांचा अक्षरशः मोठ्या मोठ्यानी त्रिवार असा जय जयकार केला. आणि खूपच म्हणजे ही दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी धडपड चालली होती प्रत्येकाची, कारण सगळ्या मंडळींना, तमाम गर्दीला माहिती होतं रंगनाथ महाराजांची योग्यता काय आणि गजानन महाराजांची योग्यता किती आहे. त्या दोन्ही संतांना अतिशय मानणारी ही सगळी मंडळी होती, त्यामुळे तो जयघोष झाला त्यांच्या नावाचा. आणि मग हे शब्दांपलीकडचं जे भावविश्व तिथे साकार झालं ते जाणणारी जाणकार मंडळी असतीलही नसतीलही, पण त्यांच्या नजरेला हे कौतुक तर लौकिक अर्थातलं दिसतच होतं. आणि मग हे सगळं झाल्यानंतर मग पुन्हा काहीही न बोलता ही दोन संत मंडळी जशी शेगावहून आणि धार कल्याणहून आली होती त्याच पद्धतीने ते आपापल्या स्थानी दोन तीन दिवसांनी परत गेले. म्हणजे ते अंगणातली छावणी उठली त्या पटांगणातली. आता एक लक्षात घ्या की गजानन महाराज फक्त काही एकदा दोनदा आले नाहीयेत, अनेक वार ते मलकापूरला विष्णुसा सावजींकडे मुक्कामाला येत असत. त्यांना विष्णुसा सावजींबद्दल अपार प्रेम होतं, त्यांना त्यांच्या अंतरीतला शुद्ध भाव आहे तो फार प्रिय होता. मग प्रत्येक जण काही महाराजांचा अंतरंग शिष्य नव्हता, पण अतिशय जिव्हाळ्याचे प्रेमाचे जी मंडळी होती त्यातले हे विष्णुसा सावजी होते. आणि महाराजांचा त्यांच्यावर विशेष लोभ आणि प्रेम होतं. तद्वतच विष्णुसा सावजींचाही श्रद्धेबरोबरच महाराजांवर विशेष लोभ आणि प्रेम होतं महाराजांविषयी. मग श्री गजानन महाराज विष्णुसा सावजींकडे एकूण चार वेळा जाऊन आलेले आहेत अवतार कार्यामध्ये असताना. आणि चार वेळा गेले म्हणजे सकाळी गेले संध्याकाळी आले असातला प्रकार नव्हता. अनेक दिवस त्यांनी विष्णुसा सावजींकडे काही काही कारणास्तव मुक्काम केला. मग कुठला उत्सव आहे, कुठला सप्ताह आहे किंवा ज्ञानेश्वरीचा सप्ताह आहे, हरिपाठाचे काही सप्ताह असतील, तर ह्या सगळ्या कारणासाठी. आणि आपण पाहिले विष्णुसा सावजी हे कर्मकांडी होतेच, मग ते यज्ञ याग असतील, अनुष्ठानं असतील, आणखीन काही असेल, त्या सगळ्या कारणांसाठी गजानन महाराज त्या निमित्ताने त्यांच्या घरी बराच काळ मुक्काम करत असत. एवढी मात्र अधिकृत नोंद सगळ्यांकडे, बऱ्याच लोकांकडे सापडते.